नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आता माढा तालुक्यातील बैरागवाडी या गावामध्ये आहोत. वास्तविक पाहता आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये ज्या प्रवीण भगवा एक खोड तंत्रज्ञान या तंत्रज्ञानानं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये आपलं एक आगळंवेगळं नाव केलेलं आहे. आणि त्या नावाच्या जोरावरच आपण बघतोय की अनेक शेतकरी, ज्या शेतकऱ्याचं 15-20 हजारापेक्षा उत्पन्न जादा निघत नव्हतं, ते शेतकरी आज कोट्यवधी रुपयाचं या डाळिंबाच्या माध्यमातून उत्पादन घेत आहेत. त्याला एक कार्यक्रम म्हणजे काम म्हणजे एक खोड भगवा डाळिंब हे प्रवीण माने यांनी विकसित केलेलं. आपण आज बैरागवाडीमध्ये आहोत. आपल्या बरोबर पांडुरंग सोमाशे आहेत. त्यांना विचारूया आपण की बाबा त्यांनी ही कशा पद्धतीची बाग लावली आणि किती रोपं आहेत आणि त्याची कशा पद्धतीने ते निगा राखतायत. ही किती झाडं आहेत सगळी टोटल?
400 झाड आहे ती.
आणि दुसरीकडे आहेत ते?
ती 1000 आहे ती.
अशी किती तो एकूण झाडं?
अशी 1400 झाड आहे ती.
1400 झाडं आहेत.
हं.
आपण या ठिकाणी बघतोय की 1400 झाडं आहेत. एका झाडाला कमीत कमी 20 ते 25 किलोचं जरी ॲव्हरेज धरलं आपण तरी 20-25 टन माल सहजासहजी निघू शकतो. म्हणजे सरासरी कमीत कमी आपण 100 रुपयाचा जरी दर धरला, माल एकदम टॉप आहे, क्वालिटी आहे, कलर आहे, 100 रुपये जरी दर धरला आपण तरीसुद्धा 25 लाख रुपये उत्पन्न अपेक्षित आहे.
होय.
तर मला एक सांगा, तुम्ही ही रोपं आणली कुठनं आणि याची लागवड कशी केली?
परवीन परवीन मानेंची आणली रोपं.
कुठं प्रवीण माने?
इथं बैरागवाडी.
बैरागवाडीतनंच.
हां.
बर.
ती एक खोड केलंय.
बर.
हं.
अंतर किती ठेवलं याला?
10 बाय 7 वर आहे.
बर.
हं.
आणि हे लागवड केल्यानंतर आता हा कितवा बहार आहे?
ही तिसरा भार आहे.
तिसरा बहार आहे.
हं.
ह्याच्या अगोदर किती उत्पन्न निघालं होतं तुम्हाला?
त्याच्या आधी ही 400 झाडात पहिलं 5 टन निघलेलं होतं.
5 टन.
हां.
बर.
दुसऱ्याला पहिल्याला कमी निघलं, दुसऱ्याला ज्यादा परत वाढत गेलं.
आणि 1000 झाडामध्ये?
1000 झाड ती बी आता पहिलंच पीक आहे तिथं.
पहिलंच पीक आहे त्याचं.
हां.
आणि हे तिसरं पीक आहे.
हे तिसरं पीक आहे आणि आता 600 एक खोड लावलेलं बी आहे तिकडं पलीकडं.
बर बर बर. म्हणजे आणखी एक नवीन लागवड केलेली आहे.
हां, 600ची लागवड केलेली.
म्हणजे तुम्हाला यातनं आयडिया आली की बाबा आता यातून आपल्याला भरघोस उत्पादन मिळतंय.
हां.
आपलं कुटुंब, आपण जो या ठिकाणी तुम्ही जो आलिशान बंगला बांधला आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही डाळिंब काढले, त्याचं कारणीभूत म्हणजे हे डाळिंबच आहे.
हां. डाळिंब डाळिंब.
म्हणजे ह्या डाळिंबाच्या उत्पादनातून तुम्हाला इतर पिकापेक्षा मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळाल्यामुळं आज तुमचं कुटुंब वेल सेटल झाले.
चांगलं मिळतंय. हां हां.
तुमचा मुलगा सागर असेल किंवा अभिषेक असेल, ही दोन्ही मुलं तुमच्याबरोबर काम करतायत.
हां हां. हां.
घरातील सगळी कंपनी, बाहेरचा एकही मजूर लावता न लावता काम करताय का मजूर लावताय तुम्ही?
हो. ना लावता, हां, मजूर लावत नाही, घरच्या घरीच काम.
अजिबात नाही.
हां.
तर कुठलाही एक मजूर न लावता अतिशय चांगल्या पद्धतीनं ही शेती या ठिकाणी आपण केलेली बघतोय. वास्तविक पाहता या डाळिंबाच्या माध्यमातून यांनी सलग 15 वर्षाचा अभ्यास आहे यांचा, 21
20-21 वर्ष जुनी बाग आपली 400 खोडवं तिकडं होतं जुनं.
बघा जुना. आणि तो कसलं होतं झाड, पण कसं होतं ते?
भावाच होतं आपलं जुना भाव. हा हां.
बहुखोड होतं. बहुखोड पद्धतीचं ते झाड होतं, परंतु त्याच्यातून त्यांना काय कशा कशाला सामोरं जावं लागलं तुम्हाला त्याला?
त्याला रोगाला समोर जावं लागलं, त्याच्यामुळं एक खोड केलं परत परिमाने सांगितल्यामुळे एक खोड केलं आणि ती रोगाला आता बळी पडत नाही.
हां.
हम्म.
आता मला एक सोमाशी तुम्ही सांगा की या ठिकाणी तुम्ही एक खोड पद्धतीचं डाळिंब लावलं, याचा तिसरा भार आहे. यापूर्वी तुम्ही सांगता 15-20 वर्षापूर्वीचा माझा अनुभव आहे, परंतु तो अनुभव त्या डाळिंबाचा आणि या एक खोड डाळिंबाचा, बहुखोड आणि एक खोड यातलं आम्हाला थोडंसं
यातलं कसं आहे माहित आहे, त्यात फवारा ती व्यवस्थित बसत नाही तर दाटण जादा राहते. चार फवारा नीट बसत नाही, औषध जादा लागतं आणि फवारा जादा नीट बसत नाही. आणि ही एक खोड केल्यामुळे दोन्ही कुठं फवारा व्यवस्थित बसवायची अडचण येत नाही, सेटिंग फिटिंग ह्याला मस्त पैकी होतंय, दुसरा प्रॉब्लेम काय येत नाही ह्याला.
छाटणीची काय अवस्था?
छाटणीला काय, छाटणीला बी खर्च कमी येतो यापेक्षा, त्यापेक्षा खर्च कमी, तो माल चांगला लागतो, खोडावर बसतो, स्प्रे मारायला एकदम मस्त बसतंय. स्प्रे मारायला एक नंबर आहे बाग, ताप होत नाही काय नाही. आणि ती चार खोडा असल्यामुळे ट्रॅक्टर चालताना सुद्धा पलीकडे साईडला जात नाही, आणि पलीकडे गेलं तरी सुद्धा ते आतल्या साईडला राहते दाटण असल्यामुळं. हे खोडाला दाटणच होत नाही आणि माल मोकळा राहतोय सुटसुटीत.
म्हणजे बहुखोड आणि एक खोड याच्यामधला बहुतांश फरक असा आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना या डाळिंबापासून उत्पादन क्षमता मोठ्या प्रमाणात वाढते आणि खर्च कमी होतोय.
खर्च लय कमी होतोय, त्यापेक्षा निम्यानंच खर्च कमी.
आणि या पिकावर तेले आणि मर रोगाचं प्रमाण येतच नाही ना?
येतच नाही, येतच नाही.
त्याच्यावर बहुखोडवर ज्यादा राहतंय,
ज्यादा राहतंय, त्याच्यावर ज्यादा राहतंय, ह्याच्यावर कमी राहतंय. पण ह्याला एकच की ह्याला थोडं आबदलं का नाही की काही सुद्धा अडचण येत नाही, फक्त ध्यान देऊन आबदलं म्हणजे काय अडचण येत नाही. त्याला पाऊस किचकिच पडली म्हणजे ती ताप करते ज्यादा.
आता इकडे या भागात पाऊस पडतोय सारखा, आपण बघतोय सगळं हे ओलं पाणी आहे सगळं आतमध्ये, तरी सुद्धा ही डाळिंबीची क्वालिटी इतक्या चांगल्या पद्धतीची आहे, म्हणजेच हे अतिशय चांगल्या पद्धतीने चांगला आहे.
चालूच आहे, एक नंबर चांगला आहे, आपदायला का लेबरला, मजुरीला, फवाऱ्याला, औषध डोस टाकायला खर्च एकदम कमी होतो याचा.
बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आज या ठिकाणी बैरागवाडी येथील सोमाशे यांच्या शेतामध्ये डाळिंबीच्या बागेत होतो. मी तुम्हाला मागाशी सांगितलं की त्यांनी जो बंगला बांधला आहे तो बंगला समोरच्या बाजूला आहे, तो अतिशय देखणा उत्कृष्ट बंगला आहे आणि तो बंगला हा सगळा पूर्ण ह्या डाळिंबाच्या उत्पादनातून बांधल्यामुळं त्यांनी त्याच्यावर डाळिंबाचं एक फळ लावलेलं आहे, म्हणजे जेणेकरून ज्याच्यापासून आपल्याला हा बंगला बांधता आला, जे साध्या घरामध्ये राहत होती माणसं, छपरामध्ये राहत होती, पत्र्यामध्ये राहत होती, ती माणसं आज आलिशान बंगल्यामध्ये आलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे प्रवीण भगवा एक खोड तंत्रज्ञान हे विकसित केलेलं प्रवीण माने यांचं डाळिंब होय. आणि त्याच पद्धतीनं आज आपण बघतोय की या सगळीकडं ज्याचा जो गवगवा झालेला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. त्याला कारणीभूत आपण या ठिकाणी बघतोय. हे बघा, हे डाळिंबाची साईज आणि हे डाळिंब इतके मोठे म्हणजे प्रमाणात त्याचा आणखी याला उतरायला वेळ आहे, तरी सुद्धा आत्ता 92 रुपयानं या ठिकाणी व्यापारी येऊन मागून गेलेले आहेत, तरी सुद्धा या शेतकऱ्यांनी अद्याप तो माल दिलेला नाही. परंतु यांची अपेक्षा आहे की आमचा माल 100च्या पूर्ण जाईल, पण या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला या पिकापासून बहु मोठ्या प्रमाणात भरघोस उत्पादन मिळाल्याशिवाय राहत नाही, या ठिकाणी आपण बघतोय.